पुणे वर्तुळाकार रस्ता, जालना नांदेड द्रुतगती महामार्ग या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल. राज्य सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चांच्या प्रकल्पांच्या कामांना सुरुवात करण्याचं नियोजन केलं आहे. मुंबईतील वांद्रे कुर्ला संकुलातील वाहतूक समस्येवर उपाय म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पॉड टॅक्सी प्रकल्प हाती घेतला आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्यातील अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना कामांना सुरुवात करण्यासाठी राज्य सरकारने हालचालींना गती दिली आहे. यामध्ये पुणे वर्तुळाकार रस्ता, जालना नांदेड द्रुतगती महामार्ग, पॉड टॅक्सी तसेच मुंबईतील कांजूरमार्ग मेट्रो कारशेड यांचा समावेश करण्यात आलाय. या प्रकल्पाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. राज्य सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चांच्या प्रकल्पांच्या कामांना सुरुवात करण्याचं नियोजन केलं आहे. यामध्ये पुणे वर्तुळाकार रस्ता हा अंदाजे तीस हजार कोटी रुपयांचा प्रकल्प असून जालना नांदेड द्रुतगती महामार्ग हा बारा हजार कोटी रुपयांचा आहे. या दोन्ही प्रकल्पांचे भूमिपूजन ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याची शक्यता आहे. मुंबईतील वांद्रे कुर्ला संकुलातील वाहतूक समस्येवर उपाय म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने पॉड टॅक्सी प्रकल्प हाती घेतला आहे. सुमारे एक हजार सोळा कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पाचं भूमिपूजन लवकरच करण्यात येणार असून आचारसंहितेपूर्वी याची सुरुवात करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मेट्रो तीन मार्गिकेच्या आरे बी के सी पहिल्या टप्प्यासह मुंबईतील कांजूरमार्ग मेट्रो कारशेडचं कामही लवकरच सुरू होणार आहे. हा प्रकल्प अंदाजे पाचशे पन्नास कोटी रुपयांचा आहे. या प्रकल्पाच्या प्राथमिक कामांना सुरुवात झाली असली तरी भूमिपूजन अद्याप झालेलं नाही. त्यामुळे या कामाचे औपचारिक भूमिपूजन आचारसंहितेपूर्वी होण्याची शक्यता आहे. मुंबईतील कशेळी आणि डोंगरी या दोन महत्त्वाच्या मेट्रो कारशेड प्रकल्पांचं काम देखील लवकरच सुरू होणार आहे. कशेळी कारशेडच्या कामासाठी पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च येणार असून डोंगरी कारशेडसाठी सहाशे सव्वीस कोटी रुपये खर्च होणार आहे. या दोन्ही प्रकल्पांचे कंत्राट अंतिम टप्प्यात आले असून संबंधित भूखंड एम एम आर डी एच्या ताब्यात आला आहे.